बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा असतील दोन्ही टीमला. तत्पूर्वी जाऊया कॉमेंट्री बॉक्समध्ये, जिथे चेसिंग करायचे आहेत मुरबी टीमला आणि जॉईन होतील आमचे टीव्ही समालोचक, टीव्ही स्टार अर्थातच कुणाल दाते सर.
धन्यवाद धन्यवाद प्रवीणजी गायकर सर यांचा आवाज तुम्ही ऐकलात. आणि या मॅच मध्ये टार्गेट सेट झालेला आहे सेहेचाळीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग. पहिला बॉल व्हाईट बॉल आलाय, खराब कल्पेश कडून. राऊंड विकेट स्लॉट मध्ये होता, स्क्वेअर लेगला उडवलाय बॉल, एक टप्पा घेत बाउंड्री लाईनच्या भेटीला बॉल सीमारेषा पलीकडे आणि येतोय चौकार फलंदाज ओमकार पाटीलच्या बॅटमधून. सुरुवात झाली आहे बेधडक फलंदाजीसाठी हा खेळाडू जाणला जातो. वीरेंद्र सेहवाग आणि के एल राहुलचा प्रचंड मोठा चाहता हा खेळाडू आहे आणि नेहमीच चांगलं क्रिकेट खेळत आलेला आहे. त्याच्या हेअरस्टाईलसाठी, त्याच्या पेहरावासाठी, त्याच्या देखरेखीसाठी हा खेळाडू चर्चेमध्ये असतो आणि सध्या भन्नाट फॉर्म मध्ये देखील आहे ओमकार पाटील मुरबीचा. दोन बंधूंची जोडी मैदानामध्ये खेळते, ओमकार आणि विकी पाटील सध्या मैदानामध्ये. चुलत असले म्हणून काय झालं तरी देखील चर्चेमध्ये असतात हे दोन्ही खेळाडू. बॅटचा स्विंग चांगला आहे परंतु संपर्क नाहीये बॅट आणि बॉलमध्ये, त्याच्यामुळे डॉट बॉल इथे पाहायला मिळेल. कल्पेश माहुलकर उर्फ कडक गेले कित्येक वर्ष हा खेळाडू क्रिकेट गाजवतोय, लेदर क्रिकेट चांगला खेळलेला आहे आणि त्याचबरोबर ब्रह्मा बॉईज संघ असेल, बंड्या बॉईज संघ असेल, अशा अनेक दिग्गज दादा टीम मध्ये आपण त्याला खेळताना पाहिलेला आहे. राजेंद्र इलेव्हन बंड्या बॉईज या टीम मध्ये नेहमीच खेळताना आपण पाहतो त्याला. परत एक वेळा ते दृश्य बीट केलं सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. सेहेचाळीस धावा करायच्या आहेत आणि इथे नक्कीच मागचा मॅच जर तुम्ही पाहिला असेल तर बामण डोंगरी या टीमने छप्पन्न धावा डिफेंड केल्या आणि या सेहेचाळीस धावा देखील नक्कीच संघर्ष करणाऱ्या धावा उभ्या केलेल्या आहेत. मजा येईल या मॅच मध्ये. नऊ धावेने जिंकला होता संघ, नऊ धावेने जिंकला होता संघ. मोठा फटका, चांगलं टायमिंग, बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या दिशेने आणि हा येतोय षटकार.
बघा, मेन एंट्री समोरच्या गाड्या आहेत, त्यांना विनंती आहे कृपया वाहने थोडी आतमध्ये साईडला पार्किंग आहे, तिथे आपण वाहने पार्क करा.
तर सहा धावा इथे मिळतील आणि या सहा धावांच्या मदतीने टीमची धावसंख्या स्कोर बोर्डवर आकार घेते. धावा झालेल्या आहेत अकरा. फलंदाज ओमकार पाटीलच्या बॅटमधून हा सिक्सर. याच खेळासाठी हा खेळाडू जाणला जातो, मोठमोठे फटके मारण्यासाठी हा खेळाडू जाणला जातो आणि धावा झालेल्या आहेत अकरा. आणि मुरबी टीम म्हटल्यानंतर मॉन्टी पाटील नेहमी चर्चेमध्ये असतात, त्यांचंही स्वागत आहे, आले असतील तर.
आणखीन एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. डीप मध्ये फिल्डर येतोय स्क्वेअर लेगच्या दिशेने. बॉल एक टप्पा घेत लॉंग लेगला टर्न होईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे होईल आणि दोन धावा घेऊन जाईल OMKAR PATIL हा खेळाडू. नेक्स्ट मॅचचा टॉस झालाय. धाकटी डहाणू गोठिवलीच्या विरुद्ध, राकेश प्रतिष्ठानच्या विरुद्ध, गोठिवली इलेव्हनच्या विरुद्ध खेळण्यासाठी सज्ज होईल. टॉस नंतर आता पुढचा सामना देखील तेवढाच रंगतदार होईल हीच अपेक्षा आहे या माजी खासदार चषकामध्ये. आज ग्रुप ए मधल्या मॅचेस रंगताना दिसतील. बॅकफुटला जाऊन टॅप केलाय, बॅकफुट पंच. इथे मात्र शॉर्ट कव्हरला बॉल अडवला जाईल, रन मिळणार नाही. पहिला षटक इथे संपल्याने पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा आहेत बिनबाद तेरा. टीम दीक्षा राणी अन्विका इलेव्हन मोरबी. तेरा धावा. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या ओव्हर नंतर तेरा रन केलेले आहेत दीक्षा राणी अन्विका इलेव्हन मोरबी या टीमने. स्वागत आहे आपलं सगळ्यांचंच माजी खासदार चषकामध्ये. आदेश स्पोर्ट्स शिवाजीनगर आयोजित ही स्पर्धा आहे. अतिशय मोठा सोहळा या क्रीडांगणावर रंगत असताना पहिला बॉल फुलर लेनचा बॉल होता, बीट केले सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. महेश याने देखील खूप चांगली कामगिरी केली होती ग्रामीण धमाका बिग बॅश लीग मध्ये. आणि आता परत एक वेळा या क्रीडांगणावर, या खेळपट्टीवर, लेदर ट्रॅकवर गोलंदाजी करणं अनुभव आहे या खेळाडूंना. मग अशी पहिलं षटक टाकलं होतं गोलंदाज कल्पेशने. दुसरा बॉल चांगला फिरवलाय, बॅकवर्ड पॉइंटला येतोय तोपर्यंत एक सिंगल चोरटी धाव इथे कंप्लीट केली आहे. पंचांचा इशारा लेग बाय, एक्स्ट्रा रन मिळताना दिसेल. संपर्क नाहीये बॅट आणि बॉल मधला, ते इथे दिसतंय. टीमची धावसंख्या चौदा या आकड्यावर. सध्या चांगल्या टच मध्ये पाहायला मिळतोय OMKAR PATIL. सहा बॉलमध्ये बारा धावा त्याने केल्यात दोनशेच्या स्ट्राईक रेटने. आजच्या रात्रीमध्ये तुम्हाला चांगलं क्रिकेट पाहायला मिळेल. याच्यानंतर धाकटी डहाणू हा संघ गोठिवली इलेव्हन च्या विरुद्ध खेळण्यासाठी सज्ज होईल. त्याच्यानंतर बोनकोडे इलेव्हन देखील सज्ज आहे गोटेगर बी च्या विरुद्ध खेळण्यासाठी. शहापूर तालुक्यातला आणखीन एक नामांकित संघ, त्याच्याच अगेन्स्ट नवी मुंबईचा एक मातंबर संघ आपल्याला इन ऍक्शन पाहायला मिळेल. बोनकोडे इलेव्हन, ज्या गावामध्ये महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री राहतात आदरणीय गणेशजी नाईक साहेब.
फुलर लेनचा बॉल होता आणि यावेळेला पंचांचा इशारा येतोय. हा व्हाईट बॉल, एक्स्ट्रा रन मिळताना दिसेल. टीमची धावसंख्या पुढे जाते, धावा वाढताना दिसतात. धावा झालेल्या स्कोर बोर्डवर पंधरा धावा. बावीस बॉल मध्ये एकतीस करायचे आहेत. मॅच ऑन, सामना रंगेल. विकेट्स पाहिजेत बॉलिंग करणाऱ्या टीमला. यावेळेला असे जर फटके बसले तर विकेट मिळणार नाहीत. बॉल सीमा रेषा पलीकडे, स्क्वेअर लेगला बैठक, बॉल जातोय सहा धावांसाठी षटकार. ढगात लाइटिंग लावणारा षटकार फलंदाज ओमकार पाटीलच्या बॅटमधून.
तर सन्माननीय राज गावण साहेब, गणेश म्हात्रे साहेब, सचिन भगत साहेब आणि उमेश कदम साहेब आणि उदय शिंदे साहेब यांचे या ठिकाणी शुभागमन झाले. खासदार ट्रॉफीमध्ये आदेश स्पोर्ट्स शिवाजीनगर यांच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत.
काय टायमिंग होतं, काय भव्य फटका होता ओमकार पाटीलच्या बॅटमधून. बॅटचा स्विंग, बॅटचा तडाखा खूपच चांगला होता आणि दर्जेदार षटकार. या षटकाराच्या मदतीने टीमची धावसंख्या ट्वेंटी वन, एकवीस धावा. एकशे एकवीस क्रमांकाचा षटकार मारलाय. वन टू वन आणि हेड टू हेड ज्या वेळेला नेट टू नेट फाईट असते त्यावेळेला वन टू वन आकडा खूप महत्वाचा आहे. हा एकशे एकवीस क्रमांकाचा षटकार याची माहिती आपल्याला प्रणय म्हात्रे हे आमचे स्कोरर मित्र देतात. मोराव्याचे अप्रतिम स्कोरिंग त्यांनी प्रत्येक स्पर्धेमध्ये केली आहे. परत एक वेळा कॉमेंट्री बॉक्स मध्ये बैठक, बॉल सीमा रेषा पलीकडे, बॅक टू बॅक दुसरा षटकार. टार्गेट केलंय महेशला या ओव्हरमध्ये. दोन षटकार आलेत. टीमची धावसंख्या स्कोर बोर्डवर या षटकाराच्या मदतीने ट्वेंटी सेव्हन, सत्तावीस धावा. He is on fire now. काय
Yes sir, Rajiv Gawan यांचा इथे दमदार सन्मान आपण पाहू शकाल, षटकाराने केलाय. आणि आत्ताच चर्चा चालू होती त्यांच्यामध्ये, इकडे ओमकार आहे तिकडे विकी आहे आणि त्यांनी हेरलं की काय आणि लगेचच षटकार ठोकला.
चांगली बॅटिंग सध्या मैदानामध्ये ओमकार पाटील करत असताना आणि त्याच्या बॅटमधून हे जे स्लॉग हिटचे फटके आहेत, जे बैठक फटके तो सजवतोय, ते अक्षरशः बाउंड्री लाईनच्या पलीकडे जाऊन पडतायत. तीस चाळीस मीटर आणखीन लांब. बॅकफुटला जात असताना पंच केलाय, बॅकफुट पंच, बॉल चाललाय कव्हर्स बाउंड्री लाईनच्या बाहेर. चार धावांसाठी ओमकारच्या बॅटमधून दोन षटकारानंतर हा चौकार. महागडं षटक इथे आलंय. ओव्हरची होते समाप्ती. ओव्हर नंबर दोन चा खेळ नाही, एक एक बॉल आहे, एक बॉल अजूनही शिल्लक आहे, माफ करा, एक बॉल अजूनही शिल्लक असेल. या चौकाराच्या मदतीने टीमची धावसंख्या स्कोअर बोर्डवर आता एकतीस. एक बॉल अजूनही शिल्लक आहे, पाचच बॉल झालेले आहेत. एक वाईड बॉल आला होता मध्यंतरी, त्याच्यामुळे लेग बाईज, त्याच्यानंतर एक वाईड बॉल, त्याच्यामुळे एक बॉल शिल्लक आहे. या ओव्हरचा धावा झाल्यात एकतीस, थर्टी वन. शेवटचा बॉल, फलंदाज ओमकार. फुल टॉस मिस केली थोडीशी लाईन, स्वतःवर नाराज आहे. एक धाव मिळताना दिसेल, स्ट्राईक ठेवेल ओमकार पाटील नेक्स्ट ओव्हर मध्ये. लेग बाय चा इशारा इथे पंचांकडून येतोय. ओव्हर नंबर दोन चा खेळ इथे संपलाय. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा झालेल्या आहेत स्कोर बोर्डवर बत्तीस धावा, थर्टी टू.
दोन ओव्हरचा खेळ संपतोय. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर बत्तीस धावा झाल्यात. सोळाच्या सरासरीने सध्या फलंदाजी सुरू आहे. बत्तीस धावा, दोन ओव्हरचा खेळ संपलाय. तिसऱ्या ओव्हरमध्ये परत एक वेळा गोलंदाजीसाठी कल्पेश माहुलकर. कल्पेशने याच्या अगोदर तेरा धावा खर्च केल्या होत्या. तो चालाय गोलंदाजीसाठी. पहिलाच बॉल उलटा खेळलाय, बॉल मागे जाईल थर्ड मॅन बाउंड्री लाईनच्या दिशेने. बॅकवर्ड पॉइंट मधून आउटफील्ड फास्ट आहे. धावा मिळतील चार. येतोय चौकार. फलंदाज ओमकार पाटीलच्या बॅट मधून टीमची धावसंख्या स्कोअर बोर्डवर छत्तीस. या छत्तीस धावांपैकी बत्तीस धावा ओमकार पाटीलच्या खात्यामध्ये आहेत. सगळे फटके त्याने मारले, स्लॉग हिट मारलेत, बैठक मारलाय, उलटा रिव्हर्स स्वीपचा फटका त्याने मारला. टीमची धावसंख्या छत्तीस, त्याच्यापैकी बत्तीस धावा त्याच्या आहेत. परत एक वेळा बसला मागे, खेळण्याचा प्रयत्न. डीप मध्ये फिल्डर येतोय स्क्वेअर लेग मधून मिड विकेट पर्यंत, फक्त सिंगल मिळेल ओमकारला. ओमकार पोहोचलाय तेहतीस वर. खातं अजूनही उघडलेलं नाहीये विकी पाटीलने. म्हणजेच बाकीच्या ज्या धावा आल्या त्या एक्स्ट्रा आल्यात. चार रन जे आलेले आहेत ते एक्स्ट्राच्या स्वरूपात आलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन वाईड बॉल आहेत आणि दोन लेग बाईज आहेत. याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता, सगळ्याच्या सगळ्या धावा बॅटने आलेल्या आहेत ओमकारच्या खात्यामध्ये. टीमची धावसंख्या थर्टी सेव्हन, सेहेचाळीस करायचे आहेत, म्हणजे अजूनही नऊ धावांची आवश्यकता. मॅच मध्ये पलटवार करावा लागेल. कल्पेश माहुलकर कडक सध्या आपल्या स्क्रीनवर. तशी गोलंदाजी झालेली नाहीये या मॅच मध्ये तरी त्यांच्या टीमची. पुढचा बॉल कल्पेशचा, बॅकफुटला जाऊन हलक्या हाताने पंच केलाय. पुश करा खुश रहा, सिंगल इथे मिळते. विकीचं खातं उघडलंय. शेवटी त्याच्या बॅटमधून ही पहिली धाव आणि परत एक वेळा त्याने ओमकारला स्ट्रायकिंग एंडला आणलंय. अडतीस धावा स्कोरबोर्डवर आहेत. मॅच मध्ये सेहेचाळीस लक्ष, म्हणजे अजूनही आठ धावांची आवश्यकता. बॉलची मागणी होते, त्याची पूर्तता करा. आठ धावांचं अजूनही टार्गेट चेस करायचंय दीक्षा राणी अन्विका इलेव्हन मुरबी या टीमला. ओव्हर नंबर तीनचा खेळ सध्या प्रगतीपथावर असताना कल्पेश माहुलकरने आतापर्यंत एकोणावीस धावा खर्च केल्यात. ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट्स या युट्यूब चॅनलला सध्या स्पर्धेचं टेलिकास्ट तुम्ही पाहताय. तीन लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
परत एक वेळा मोठा धमाका, स्लॉटमध्ये बॉल होता, मिड विकेट आहे तैनात, त्याला क्लिअर करून बॉल जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. या स्पर्धेचे जनक, या स्पर्धेचे शिल्पकार, या विभागाचे भाग्य विधाते यांना मानाचा मुजरा करणारा हा षटकार आहे. बरोबर रामशेठ ठाकूर साहेबांच्या कटआउटला हिट करणारा षटकार ठोकलाय मिडविकेटला फलंदाज OMKAR PATIL यांनी. या षटकाराच्या मदतीने टीमची धावसंख्या स्कोर बोर्डवर आकार घेत असताना धावा झालेल्या चव्वेचाळीस. परत एक वेळा स्टँड अँड डिलिव्हर फटका, बॉल जाईल बाउंड्री लाईनच्या दिशेने एक टप्पा घेत आणि हा सामना इथे फिनिश केलाय ओमकारने आणि ही लढत इथे जिंकली आहे दीक्षा राणी अन्विका इलेव्हन मुरबी या टीमने. आणि या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आता देणार आहोत. चौदा बॉलमध्ये त्रेचाळीस धावांची खेळी करणारा OMKAR PATIL ठरला या मॅचचा hero, man of the match. त्याचं बॅटिंगचं विश्लेषण पहा. चौदा बॉल त्याने फेस केले, त्रेचाळीस धावा केल्यात, चार चौकार मारले, चार षटकार मारले, तीन डॉट, तीनशे सातचा स्ट्राईक रेट. ओमकार ठरला या मॅचचा hero, man of the match. या ओमकार आपला सन्मान इथे केला जाईल.